नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग दोन हजार पंचवीस भरतीसाठी चालू घडामोडीवर प्रश्न उत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. किशोरवयीन मुलींना कौशल्य देण्यासाठी भारत सरकारने अलीकडेच सुरू केलेल्या उपक्रमाचे नाव काय आहे? किशोरवयीन मुलींना कौशल्य देण्यासाठी भारत सरकारने अलीकडेच सुरू केलेल्या उपक्रमाचे नाव आहे नव्य. भारत सरकारने अलीकडेच विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या विजन अंतर्गत किशोरवयीन मुलींना कौशल्य देण्यासाठी नव्या हा उपक्रम सुरू केला आहे. हा उपक्रम महिला आणि बालविकास मंत्रालय आणि कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सोळा ते अठरा वर्षे वयोगटातील किमान दहावी उत्तीर्ण मुलींना पारंपरिक नसलेल्या क्षेत्रात व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाईल. कोणत्या राज्य सरकारने पर्यावरण संवर्धन प्रयत्नांना बळकटी देण्यासाठी माझी वसुंधरा मोहीम सिक्स पॉईंट झिरो सुरू केली आहे? महाराष्ट्र राज्य सरकारने पर्यावरण संवर्धन प्रयत्नांना बळकटी देण्यासाठी माझी वसुंधरा मोहीम सिक्स पॉईंट झिरो सुरू केली आहे. महाराष्ट्र सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत माझी वसुंधरा मोहीम सिक्स पॉईंट झिरो सुरू करण्याची घोषणा केली आहे. माझी वसुंधरा मोहीम ही महाराष्ट्राची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पंचतत्वावर आधारित पर्यावरणपूरक जीवनशैली आणि शाश्वत विकासाला प्रोत्साहन देणे आहे. हवामान जागरूकता पसरवणे, पर्यावरणपूरक जीवनशैलीला प्रोत्साहन देणे, कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि हरितगृह वायू नियंत्रित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन दोन हजार पंचवीसची थीम आहे let's move. He theme आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती I O सीने जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओच्या सहकार्याने सुरू केली आहे. यामागे लोकांना शारीरिक हालचालींमध्ये सहभागी होण्यासाठी आणि त्याद्वारे प्रेरणा, समुदाय आणि आनंद वाढवण्यासाठी प्रोत्साहन देणे हा उद्देश आहे. लोकांना त्यांच्याबरोबर एका प्लस एकला एखाद्या मित्राला किंवा कुटुंबातील सदस्याला चालवण्यासाठी, धावण्यासाठी, नाचण्यासाठी किंवा इतर कोणत्याही शारीरिक गतिविधींसाठी आमंत्रित करण्यात प्रोत्साहन केले जात आहे, जेणेकरून आपलेपणाची भावना निर्माण होईल आणि एकटेपणा दूर होईल.
भारतातील पहिला off grid five megawatt M W green hydrogen pilot plant कोठे सुरू करण्यात आला? भारतातील पहिला off grid five megawatt green hydrogen pilot plant Gujarat येथे सुरू करण्यात आला. हा प्रकल्प अदानी न्यू इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्याद्वारे कच्छ, गुजरातमध्ये कार्यान्वित करण्यात आला आहे. Off grid green hydrogen plant पूर्णपणे सौर किंवा पवनसारख्या अक्षय स्रोतांद्वारे चालणाऱ्या इलेक्ट्रोलिसिसचा वापर करून हायड्रोजन तयार करतो आणि मुख्य पॉवर ग्रीडशी जोडलेला नाही. हा प्लांट पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालतो आणि बॅटरी ऊर्जा साठवण प्रणालीशी बी ई एस एस समाकलित आहे, ज्यामुळे तो पूर्णपणे ऑफ ग्रीड कार्य करतो. आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन थायलंड येथे करण्यात आले होते. ही स्पर्धा सतरा ते बावीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत थायलंडमधील नाखोन रत्वसीमा येथील S P A D T convention सेंटरमध्ये झाली. आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण सत्तावीस पदके जिंकली आहेत. यामध्ये चार सुवर्ण, दहा रौप्य आणि तेरा कांस्य पदकांचा समावेश आहे. भारताची ही आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिपमधील आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी आहे. जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा अमेरिका येथे होणार आहे. अमेरिकेमधील बर्मिंगहॅम, अलाबामा येथे होणार आहे. या स्पर्धा सत्तावीस जून ते सहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत होतील. छत्रपती संभाजीनगरचे police constable Ravindra Salve power lifting खेळाचे भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. महाराष्ट्रात होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? महाराष्ट्रात होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाची एकूण लांबी आठशे दोन किलोमीटर आहे. महाराष्ट्रामध्ये प्रस्तावित असलेल्या शक्तीपीठ महामार्गाची एकूण लांबी आठशे दोन किलोमीटर आहे. हा महामार्ग नागपूर ते गोवा दरम्यानचा असून महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यातून आणि गोव्यातील एका जिल्ह्यातून जाणार आहे.
भारतीय नौदल त्यांचे नवीनतम स्टेल्थ मल्टीरोल फ्रिगेट तमाल कोठे तैनात करणार आहे? भारतीय नौदल त्यांचे नवीनतम स्टेल्थ मल्टीरोल फ्रिगेट तमाल रशिया या ठिकाणी करणार आहे. I N S तमाल हे रशियातील कॅलिनिनग्राड येथील यंतार शिपयार्डमध्ये बांधले गेले आणि एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्याचे कमिशनिंग होणार आहे. कमिशनिंगनंतर तमाल भारतीय नौदलाच्या पश्चिम ताफ्यात सामील होईल आणि मुंबईत तैनात केले जाईल, पण त्याचे कमिशनिंग रशियामध्ये होत आहे. तमाल हे नाव देवांचा राजा इंद्र याने युद्धांमध्ये वापरलेल्या पौराणिक तलवारीचे प्रतिनिधित्व करते. दोन हजार पंचवीसच्या शाश्वत विकास ध्येय निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? दोन हजार पंचवीसच्या शाश्वत विकास ध्येय निर्देशांकात भारताचा क्रमांक नव्याण्णववा आहे. एकशे त्र्याण्णव सदस्य देशांपैकी भारत पहिल्यांदाच पहिल्या शंभर देशांमध्ये स्थान मिळवत आहे. हा अहवाल यू एन शाश्वत विकास उपाय नेटवर्कने प्रकाशित केला आहे आणि दोन हजार पंधरा पासूनच्या वार्षिक प्रगतीचा मागोवा घेतो. उच्च वापरामुळे पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागत असूनही फिनलँड, स्वीडन आणि डेन्मार्क निर्देशांकात अव्वल स्थानावर आहेत. टॉमहॉक हे कोणत्या देशाने विकसित केलेले सबसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र आहे? टॉमहॉक हे अमेरिका या देशाने विकसित केलेले सबसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र आहे. टॉमहॉक हे अमेरिकेच्या नौदलाने जमिनीवर हल्ला करण्यासाठी विकसित केलेले एक लांब पल्ल्याचे सबसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र आहे. ते अत्यंत अचूक हल्ले करण्यासाठी व्हर्टिकल लॉन्च सिस्टीम वापरून जहाजे किंवा पाणबुड्यांमध्ये सोडले जाते. टॉमहॉक्सचा वापर पहिल्यांदाच एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ऑपरेशन डेझर्ट स्टॉर्म दरम्यान करण्यात आला होता आणि तेव्हापासून दोन हजार सतरामध्ये सिरियासह अनेक संघर्षामध्ये केला गेला आहे. Pension Fund Regulatory and Development Authority P F R D एच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? Pension Fund Regulatory and Development Authority P F R D एच्या अध्यक्षपदी शिवसुब्रमण्यम रमण यांची नियुक्ती झाली आहे. शिवसुब्रमण्यम रमण यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारला. यापूर्वी या पदावर डॉक्टर दीपक मोहंती कार्यरत होते.
मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.